मी राहुल गांधींना बोलू इच्छिते की आता ते सलग शहाण्णव ते सत्त्याण्णव निवडणुका त्यांच्या हरून झाल्या, तर ते मला वाटतं की मी शताब्दीसाठी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते.
मायक्रो लेवलला तिथं काम केलंय असं आपण म्हणू शकतो, कारण की एवढं लालू यादव असेल किंवा काँग्रेस असेल यांचा गड त्यांनी ढासळला आहे पहिल्यांदा.
गडबड वगैरे तर नाही, ते इंटरनल पॉलिटिक्स चालत राहतं, दर दर इलेक्शनला चालत राहील, ते पुढे बी होईल, पन्नास वर्षानंतर बी चालतच राहील गडबड.
विरोधक असा आरोप करतायत की महिलांना लाच देऊन एक प्रकारे भाजपने निवडणूक जिंकली, तुम्हाला हा मुद्दा पटतोय?
येड्यात काढलं की
जे नुसतं तात्विक पोपटासारखं बोलणं, कुठलंही काम करणार नाही, ग्राउंड लेवलला न जाणं, कुणाच्या मातीला धनीला न जाणं, असे एक प्रशांत किशोरसारखी व्यक्ती आहेत ना की जगाला सल्ला देणं, राज्याला सल्ले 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 देणं ही लोकांना आवडत नाही.
शिक्षण फार कमी, मेन सरळ सांगतो, खोटं नाही बोलणार. त्यांच्या इथं शिक्षण पॉलिसी अशी आहे की त्यांना नाही एज्युकेशन पाहिजे. लहान लहान पोरं म्हणता आम्ही रंगबाज बनवू आणि गुंडा बनेंगे और हम कट्टा लेके फिरेंगे.
या निवडणुकीचा एकंदरीत कल बघता जेनझीनं सुद्धा एनडीएलाच पसंती दिल्याचं दिसतंय, तुला काय वाटतं?
महाराष्ट्रात पण काही तात्विक गडे आहेत की राजकीय भाषेवर बोलतात, काम झिरो, पण मीडियासमोर येऊन मीडियाचा चेहरा करून तात्विक बोलतात, त्यांना चपराक बसली.
राजीव गांधी स्वतः म्हणायचे की दहा पैसे शेवटच्या घटकाच्या खात्यामध्ये पोहोचत नाहीत, हे राजीव गांधींनी सुद्धा त्यावेळेस मान्य केलं होतं. इथे मात्र दहा हजार मान्य केले, दहा हजार खात्यामध्ये गेले, हा फरक राहिला.
बहुचर्चित बिहार निवडणुकीचा काल निकाल लागलेला आहे आणि या निकालानुसार मोठ्या प्रचंड संख्येनं एन डी एला बहुमत मिळालेलं आहे. महागठबंधनचा अक्षरशः धुवा उडालेला आहे. कुणी या निकालाकडे सुनामी म्हणून पाहतंय, कुणी या निकालाकडे भूकंप म्हणून पाहतंय, कारण बिहार हे भारतामधलं अतिशय महत्त्वाचं राज्य असून या निकालाचे भारताच्या राजकारणामध्ये आगामी काळामधल्या मोठ्या प्रमाणावरती परिणाम दिसतील असं सांगण्यात येत आहे. या निवडणुकीचे आगामी बंगालच्या निवडणुकीवरती परिणाम दिसतील असं देखील राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये आगामी काही काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या पार्श पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या तरुणांना याविषयी काय वाटतंय हे आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही तरुण मंडळी आहेत जे पुण्यामधले विविध भागांचं प्रतिनिधित्व करणारे आहेत. काल निवडणुकीचा निकाल आला, एकंदरीत या निकालाकडे तू कसं बघतोय?
बिहारचा निकाल म्हणजे एकंदरीत बिहारमधला गुंडाराज संपलेला आहे आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बिहारच्या महिलांनी जे काही एन डी एला विजयी बहुमत मिळवून दिलं आहे, कारण की तिथल्या ज्या काही लोकल जो काही रंगरा रंगदार किंवा गुंडाराज, जे काही मुलं अशिक्षितपणा वाढत होता, मुलांमध्ये जे काही मोटिवेशनाची एक ला वाईब तयार झाली होती की मला मोठं झाल्यावर काय व्हायचं, की मला रंगदार व्हायचं आणि रंगबाज व्हायचं. ह्या या जातीय राजकारणाला तडा सगळ्यात मोठा भारतीय जनता पक्षाच्या विजयानं आणि एन डी एच्या गव्हर्नमेंटनं दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पैलू मला बिहारच्या निवडणुकीचा हा वाटतो की ह्या केंद्रातल्या सरकारनं जो काही निर्णय घेतला आहे की जातीय जनगणना आम्ही करणार आहोत दोन हजार सत्तावीसला, जेवढी ज्यांची संख्या तेवढा आम्ही त्यांना भागीदारी देणार आहोत राजसत्तेमध्ये आणि राजकीय न्याय आम्ही त्यांना देणार आहोत. बिहारच्या सामान्य जनतेने त्या तिथल्या लोकल लोकांचा स्वार्थापोटी असलेला जातीवाद मिटवून ह्या राजकीय न्यायाची भावना मनात ठेवून भारतीय जनता पक्षाला विजयी केलेला आहे असं मला वाटतं. आणि पश्चिम बंगालमध्ये जो काही ममता बॅनर्जींनी आणि एस आय आरचा जो काही प्रोपोगंडा चालवला होता, काल अखिलेश यादवने एक ट्विट केलं एस आय आरमुळं बिहारमध्ये भाजप जिंकली, पण हे अतिशय फॉल्स प्रोपोगंडे सगळे तिथल्या स्थानिक लोकांनी आणि विशेषतः सॉफ्ट वोटर म्हणजे भाजपचा ओळखला जातो तो म्हणजे महिला मतदार, आणि महिला कायमच विकासाला आणि शांतीला प्राधान्य देतात हे आपल्याला देशभरात माहिती आहे.
अ, या निवडणुकीमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे होते, ज्याच्यामध्ये महिलांना ज्या पद्धतीनं अ, पैसे देण्यात आले तर तो मुद्दा एक अतिशय महत्त्वाचा होता. एक प्रकारे विरोधक असा आरोप करतायत की महिलांना लाच देऊन एक प्रकारे भाजपने निवडणूक जिंकली. तुम्हाला हा मुद्दा पटतोय?
येड्यात काढलं की म्हणजे महाराष्ट्राचा पॅटर्न राबवला की लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये, तसं बिहारमध्ये माई बहीण योजना. म्हणजे निवडणुकीच्या एक दोन तीन महिन्याआधी काहीतरी आपण दहा एक हजाराची लाच द्यायची, जे की खरं खरं म्हणलं तर लाचच आहे, पण त्याला संविधानिक रूपात मांडून प्रत्येकाच्या खात्यात देऊन त्याला एक माई बहीण सन्मान योजना, दहा हजारात काही सन्मान होत नसतो, ती एक लाच देऊन कुठेतरी महाराष्ट्र पॅटर्न राबवला. खरं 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 म्हटलं तर हे दुर्दैव आहे की मुद्द्यांवरती या देशात कुठंच राजकारण होत नाही, की स्थानिक मुद्दे जर आपण साऊथ साईड सोडली तिकडल्या प्रत्येक राज्याचं एक स्थानिक राजकारण असतं, तसं नॉर्थकडल्या राज्यांचं वेगळं आहे. तिथं स्थानिक मुद्दे सोडून आपल्याकडे कुठेतरी जातीवरती राजकारण होतं, एक व्यक्तिविशेष राजकारण होतं की जसं मोदी सरकार आता बिहारमध्ये दोघांच्या एन डी एमध्ये नितीश कुमार आणि मोदींचं समान भलेही योगदान असलं तरी कुठेतरी बी जे पी पोर्ट्रे करतं की हा मोदींचा आहे, जे डी यू कुठेतरी म्हणतं की नितीश कुमार आमचे मुख्यमंत्री होतील. कुठेतरी हे दुर्दैव वाटतं की आपल्याला स्थानिक मुद्द्यांवरती न निवडणूक होता अशी काहीतरी ऐन वेळेला जातीयेचं लाडकी बहीण योजना, माई बहीण योजना हे देऊन कुठेतरी लालचावून जे मेन मुद्दे आहेत ते भटकवतील. याच्यानं आपल्या महाराष्ट्रात परिणाम असा होणार आहे की जर सरकार पाच वर्षानंतर बदललं तर कुठेतरी त्या व्यक्तींवरती अशी जबाबदारी येते की आपल्याला काम करावं लागेल, नाहीतर पुढच्या वेळेस निवडून देणार नाही. बिहारचं लय अलगद काम आहे, तीस पस्तीस वर्ष काँग्रेसनं खाल्लं, पंधरा वीस वर्ष लालूनं खाल्लं, आता वीस वर्ष झालं नितीशराव खात आहेत, अजून एन डी ए वगैरे येऊन त्यांना काही ताण घ्यायचं नाही. आपण जातीवर भडकून देऊ, निवडणुकीच्या ऐनवेळी पैसा खाऊ घालू, पाच वर्ष आराम करू. त्यामुळे आपल्याला परिणाम असंच होणार की पल-, रोजगार पलायन ते काय मुद्दे सॉल्व्ह होणार नाहीत, त्यांच्या शिक्षणाचा होणार नाही, म्हणजे त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रात भोगावे लागतील. आपल्या पुण्यात बघितलं तर बिहारी युपीवाले सगळे आहेत की, तर त्यामुळे आपल्याला खूप परिणाम त्याचे भोगावे लागणार आहेत.
तुम्हाला पटतात सर हे मुद्दे?
याच्यामध्ये जर बघितलं, जशी इथं लाडकी बहीण योजना राबवली तिथे आता महिलांना दिलं, हे काय तसे बघायला गेलं तर राजकारणात नवीन नाही. काँग्रेसचं राजकारण जे आहे ते गरिबी हटावचा नारा देणं असेल, पैसे वाटप करणं असेल, ही याला आपण फारसं महत्त्व देण्यासारखं नाही की जो सत्य हा कर्नाटकमध्ये आहे, बसच्या सवलती त्यांनी जाहीर केल्या होत्या, अनुदान देण्याचं जाहीर केलं होतं.
वेगवेगळ्या योजनांचा आरोप काँग्रेसने केले, कर्नाटकमध्ये.
हे भाग तर निवडणुकीच्या अगोदर प्रत्येक पक्ष स्ट्रॅटेजी राबवत असतो, त्या स्ट्रॅटेजी असेल, अजेंडा असेल किंवा त्यांनी जी काय कमिटमेंट दिलेल्या आहेत त्या कमिटमेंट फॉलो करणं असेल. या निवडणुकीकडे वेगळ्या पद्धतीनं आपल्याला बघितलं पाहिजे की ज्या पद्धतीनं एन डी एनं अलायन्स म्हणून एकत्रित निवडणूक लढवली, वेगवेगळे मुद्दे दिले, अनुदान महिलांच्या खात्यामध्ये थेट जमा केलं. पहिलं काय होत्या कमिटमेंट होते, मध्ये एजन्सीच्या माध्यमातून जायचं. राजीव गांधी स्वतः म्हणायचे की दहा पैसे शेवटच्या घटकाच्या खात्यामध्ये पोहोचत नाहीत, हे राजीव गांधींनी सुद्धा त्यावेळेस मान्य केलं होतं. इथे मात्र दहा हजार मान्य केले, दहा हजार खात्यामध्ये गेले, हा फरक राहिला. महिलांनी प्रभावीपणे त्यांचा प्रचार केला. मतदानाला स्वयंस्फूर्तीनं महिला ज्या आहेत कुटुंबातल्या व्यक्तींना घेऊन गेल्याचं चित्र देखील त्या ठिकाणी दिसत होतं. महिलांसोबतच आपण जर बघितलं वेगवेगळ्या घटकांसाठीच्या त्यांनी जाहीर केलेल्या योजना, जसं पेन्शनधारकांसाठी चारशे रुपयावरून अकराशे रुपयावरती नेण्याचा विषय असेल, त्यानंतर इलेक्ट्रिसिटीचा एक मुद्दा प्रभावी ठरला की जी एकशे पंचवीस युनिट वापरापर्यंत जे आहेत सर्वसामान्य माणसाची इलेक्ट्रिसिटी वापरणं जे आहे ते साधारणपणे शंभर ऐंशी नव्वद या दरम्यानचेच युनिट्स असतात. यामध्ये एकशे पंचवीस पर्यंत युनिट दिल्यामुळं शून्यापर्यंत लाईट बिल आलं, त्याचा प्रभाव देखील आपल्याला दिसला. आणि त्यामुळं या ज्या काही कमिटमेंट आहेत त्या कमिटमेंटचा व्यवस्थित नियोजन करण्याचा या बाजूला आपण विरोधकांचं जर बघितलं विस्कळीतपणा पूर्णपणे होता. लोकांना जे मुद्दे ते सांगत होते, मग ते एस आय आरचा मुद्दा असेल, वोट चोरीचा मुद्दा असेल, हे मुद्दे काही कनेक्ट होत नव्हते साधारणपणे. जर वोट चोरी कारण सांगतो तुम्हाला,
का कनेक्ट का कनेक्ट नव्हतं? कारण बघा तुम्ही बघा तुम्ही उत्तर बिहारची ज्यावेळेला निवडणूक होती, राहुल गांधींना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही बिहारच्या मुद्द्यावरती बोला, तर राहुल गांधी म्हणाले की मी दोन दिवसापूर्वी हरियाणाच्या मुद्द्यावरती प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यावर तुम्ही का बोलत नाही? मग का लोकांना पण मीडियाला पण का त्या प्रश्नांविषयी गांभीर्य नाही?
आता याच्यामध्ये जर आपण बघितलं जो महागठबंधन होतं या महागठबंधनच्या लक्षातच आलं नाही, ते त्यांचे अजेंडा घेऊन चालले. जनतेला काय पाहिजे लक्षात घ्या, जनता ही सगळ्यांना निवडून बसवते, सत्तेत बसवते, बाहेर काढते, हे जनतेच्या हातामध्ये असतं. जनतेला काय पाहिजे, काय अपेक्षा आहेत, काय बदल, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, तिथे रोजगाराच्या संधी पाहिजे, तिथे बदल पाहिजे, तिथे सुरक्षा पाहिजे, तिथे महिलांना सन्मान पाहिजे, सक्षमीकरणाचा अजेंडा असेल, हे राबवण्यामध्ये काय तुम्ही अजेंडा दिला? तुमच्याकडे सरकार असताना जंगलराज हा विषय जो प्रामुख्यानं गाज गाजत होता, महिला बाहेर जाण्यासाठी घाबरत असायच्या, लोकांना भीती असायची, गुंडाराज चालायचा त्या त्या ठिकाणी. हा जो काही बदल आहे आपण बघितलं, अनेक चित्रपट त्याच्यावरती आले. हा जो काही बदल आहे हा सुशासन बाबू म्हणून नितीश बाबू जरी पलटीराम म्हणून जरी त्यांना बऱ्याच वेळा म्हटलं असेल, म्हणजे कोणासोबतही जाऊन सत्तेत राहणं, मुख्यमंत्री नऊ वेळा मुख्यमंत्री राहिले, परंतु ज्या पद्धतीनं प्रशासन चालवायला पाहिजे, ज्या राज्यामध्ये आपण बघितलं असेल बिमारू राज्य त्यांना म्हणतो, जातीवाद मोठ्या प्रमाणावरती होतो, तिथे फॅक्टर काय करणार आहेत? महागठबंधननी विषय केला की यादव आणि मुस्लिम एकत्र आले की सत्ता आपण स्थापन करू शकतो, हा विषय त्यांनी घेतला. परंतु ज्या कुर्मी समाजातून येणारे नितीश बाबू आहेत त्याची संख्या दोन पॉईंट सत्याऐंशी टक्के नाही, त्यांनी आपल्या कामाच्या बळावरती तिथं त्या ठिकाणी साथ दिली, त्याच्यामुळे त्याला मोठ्या फॅक्टरनी त्यांच्यासोबत आले आणि प्रभावीपणे मतदान करण्यामध्ये देखील यशस्वी झाले. हे नियोजन जे आहे मायक्रो लेवलचं, बूथ लेवलचं आणि मतदारांना मतदान करण्यासाठी खेचून आणणं, ह्या ज्या पद्धतीची यंत्रणा त्यांनी राबवली खरं तर ती महागठबंधन राबवू शकलं नाही. महागठबंधननी काय करायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीनं त्यांना यश मिळालेली राज्य केरळ आहे, त्यानंतर कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, पश्चिम बंगाल, जे मित्रपक्षांनी ज्या पद्धतीने यशस्वी फॉर्म्युले राबवलेले आहेत त्याचा प्रभावी वापर करायला पाहिजे होता, त्याच्यातनं काहीतरी शिकायला पाहिजे. परंतु निगेटिव्ह पद्धतीचं राजकारण जे आहे, आजच्या पिढीला निगेटिव्ह राजकारण नकोय. आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला त्या भागामध्ये डेव्हलपमेंट पाहिजे.
बघू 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 आपण आपण काय करू, तरुण तरुण जे आहेत त्यांच्याशीच बोलूयात. ज्या पद्धतीचं राजकारण झालं, अ, तर जेनझीवरती पण खूप लक्ष होतं. जेनझीला आपल्या बाजूने वळवण्यासाठी सगळे प्र पक्ष प्रयत्न करत होते. मात्र या निवडणुकीचा एकंदरीत कल बघता जेनझीनं सुद्धा एन डी एलाच पसंती दिल्याचं दिसतंय. तुला काय वाटतं?
आता तेच अ, अ, शंका प्रश्न आहे त्याच्यावरतीच की जेनझीनं एवढे जेनझीच्या समोर प्रश्न आहेत तरी जेनझीनं गव्हर्नमेंटला सपोर्ट केला, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यावरती असं बोलायला झालं की युवांवरती काम केलं पाहिजे सरकारने. ते तिथं कुठेतरी कमतरता दिसते बिहार सरकारमध्ये, कारण की तिथला जो युवक आहे तो सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येतोय, त्यासाठी त्यांना तिथे काम केलं पाहिजे. आता अ, त्यांनी गव्हर्नमेंटला सपोर्ट केले म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी असेल उद्देश तिथल्या स्थानिक प्रश्नाचा, कारण की आम्ही महाराष्ट्रीयन तरुण आहेत, ते तिथले प्रश्न माहीत नाही तिथले युवकांचे, त्याच्यामुळे त्यांनी जो योग्य निर्णय घेतला तो ठीक आहे.
अ, मला वाटतं विरोधकांना हे समजायला पाहिजे आणि मी राहुल गांधींना बोलू इच्छिते की आता ते सलग शहाण्णव ते सत्त्याण्णव निवडणुका त्यांच्या हरून झाल्या, तर ते मला वाटतं की मी शताब्दीसाठी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. मला वाटतं की त्यांनी आता त्यांचे प्रयत्न थांबवावे आणि जे लोक विकास करतायत आणि जे लोक खरोखर काम करायसाठी ज्यांना निवडून दिलेलं आहे जनतेने बिहारच्या, त्यांना काम करू द्यावं, एवढीच माझी इच्छा आहे.
पण निवडणूक ज्या पद्धतीनं झाली आहे त्या बहुमतावरती खूप जण अ, प्रश्न उपस्थित करतायत, कारण एवढा सगळा चांगला रिस्पॉन्स मिळत होता राहुल गांधींच्या सभेला किंवा तेजस्वी यादव यादवांच्या सभेलाही. मग एवढं सगळं असूनही का विरोधक कमी पडलेत असं तुला वाटतं?
अ, खरं तर मला वाटतं की सभेंना गर्दी जमवणं, खरं तर पैसे देऊन किंवा ह्या हे प्रकार करून सुद्धा आपण सभेंना गर्दी जमवू शकतो किंवा हे करू शकतो. ते जे विरोधी पक्षातले जे लोक आहेत, राहुल गांधी वगैरे यांनी जे केलं ते ते करूनच त्यांनी सभा आणि यांना पैसे जमवले. पण जे खरं आहे ते खरं आपण नाही लपवू शकत आणि याचाच परिणाम आपल्याला आपल्याला बिहारच्या इलेक्शनमध्ये आता दिसतंय की खरोखर अ, जे काही अ, हवंय म्हणजे साक्षरता हवी आहे, जे काही स्थलांतराचं प्रमाण होतंय ते कमी व्हायला बिहारमध्ये हवंय, एम्प्लॉयमेंट लोकांना पाहिजे, तर त्या गोष्टी एनडीएचं सरकार चांगल्या पद्धतीने देऊ शकेल असं त्यांना आता वाटतंय. त्यामुळे अ, मला वाटतं की एक चांगल्याच पद्धतीचा निर्णय जो आहे तो बिहारच्या इलेक्शनमध्ये झालेला आहे.
एकंदरीतच भाजपला ज्या पद्धतीनं वोट वाढ वोटिंग पर्सेंटेज वाढलेला आहे आणि सीट्स पण वाढलेल्या आहेत, नितीश कुमारांच्या पक्षालाही वाढलेला आहे, एकंदरीत एन डी एच्या खूप जागा वाढलेल्या आहेत. अ, याच्यामध्ये जातीय राजकारण राजकारण किंवा धार्मिक पण राजकारण, अगदी मुस्लिमांनीही अ, भाजपला मतदान केल्याचं चित्र दिसतंय प्रथमदर्शनी. तर तर ह्या सगळ्याकडे तू कसं बघते? जातीय राजकारणाच्या पली पलीकडे जाऊन हे मतदान झालंय.
अ, मला असं वाटतं की जे आधीचं सरकार होतं किंवा जो इतिहास बिहारचा आहे की जिथे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलेलं जे सरकार होतं, म्हणजे लालू प्रसाद यादवांचं म्हण-, म्हणत असाल तुम्ही, तर जे काही त्यांची पार्टी होती त्याचं जे सरकार आलं होतं त्यांनी गुंडागर्दी किंवा हे सगळे प्रकार करायचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांच्याकडे आपण जे लोकशाही म्हणतो ते लोकशाही कुठेही शिल्लक ठेवलेली नाही त्यांनी. तर मला वाटतं की आपण लोकप्रतिनिधी जे- याच्यासाठी निवडून देतो की आपण त्यांनी चांगल्या प्रकारचे काम करावे, विकास करावा, पण हे कुठल्याही प्रकारचं होताना दिसत नव्हतं. त्यामुळे जातीय राजकारण बिहारने एक उदाहरण सेट केलंय की जाती आणि हे सगळं बाजूला ठेवून त्यांनी विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून त्यांनी NDA सरकारची निवड केली असं मला वाटतं.
जे राजकारण झालेलं आहे, एकंदरीत जो निकाल आलेला आहे, त्याचे महाराष्ट्रावरती काय परिणाम होते?
परिणाम की एवढं आमच्या अपेक्षा अशी आहे की तिथल्या तुम्ही आता बिहारमधनं आपल्या इकडं ल- खूप लोक येतात कामासाठी. आपली अपेक्षा हेच आहे की त्यांनी बाबा ते त्यांना लोकांना रोजगार द्यावा. असं आपण म्हणत नाही की इथून हाकलून द्या, हा तसं आपण कोणी काय म्हणत नाही, पण तिथं तुम्ही रोजगार द्या त्यांना योग्यपणा, तर त्यामुळं इकडे येणारी आपल्यासारख्या लोकांना लोकांना रोजगार मिळेल की तिकडली लोकं कमी झाल्यावर. आणि एकूणच की बाबा चांगलं झालं बऱ्यापैकी गोष्टी, कारण की बी जे पीने मायक्रो लेवलला तिथं काम केलं आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की एवढं लालू यादव असेल किंवा काँग्रेस असेल यांचा गड अं, त्यांनी ढासळला आहे पहिल्यांदा. बी जे पी बिहारच्या इलेक्शनमध्ये पहिल्यांदा एकमेव अं, एक नंबरचा पक्ष आलेला आहे असं आपण म्हणू शकत नाही. त्यांचं काहीतरी काम असेल म्हणूनच आलं आहे लोक, त्यामुळे मी एवढंच म्हणू शकतो.
बरं बरं ठीक आहे. तुला काय वाटतं, एकंदरीत हा जो रिझल्ट आलेला आहे तो विरोधकांसाठी आत्मपरीक्षण करण्यासारखा आहे की काय वाटतं, गडबड झाली काय?
गडबड वगैरे तर नाही, ते इंटरनल पॉलिटिक्स चालत राहतं, दर दर इलेक्शनला चालत राहील ते, पुढे बी होईल, पन्नास वर्षानंतर बी चालतच राहील गडबड. आता मेन गोष्ट आहे की बिहारचं सगळ्यात जास्त जसं दादांनी सांगितलं दुर्भाग्य आहे की प्रशांत किशोरला त्यांनी निवडून नाही आणलं. माझं मत आहे की पर्सनली सब्जेक्टिव्ह राहू शकतं आपलं आपलं, पण मला असं वाटतं की प्रशांत किशोरला एक चान्स द्यायला पाहिजे होता, कारण की ऑलरेडी नितीश बाबू मागच्या एवढ्या वर्षापासून आहेत, त्याच्या आधी लालू यादव होते, प्रशांत किशोर एक नवीन व्हॉइस होती, करत होते माणूस, काम करत होतो, त्याला चान्स नाही दिलं. हे बिहारच्या लोकांना त्यांचं त्यांना माहिती आहे आता, पण आम्हाला तरी as a Maharashtrian or other factor तर त्यांना चान्स द्यायला पाहिजे होता, जे नाही दिलं.
मग काय पाहून काय पाहून मतदान काय पाहून केले?
मतदान त्यांचं काय, त्यांचं एकतर शिक्षण फार कमी, मेन सरळ सांगतो, खोटं नाही बोलणार, त्यांच्या इथं शिक्षण पॉलिसी अशी आहे की त्यांना नाही एज्युकेशन पाहिजे. लहान लहान पोरं म्हणता आम्ही रंगबाज बनवू आणि गुंडा बनेंगे और हम कट्टा लेके फिरेंगे असं तसं, ते त्यांचं मा मानसिकता इतकी खालच्या पातळीची आहे की त्यांना असं काही बनायचं नाही. एक तर मग त्यांना मग जे थोडेफार शिकलेले आहेत ते जाता यू पी एस सी करायला, अर्धी बिहार यू पी एस सी करतंय, मग असं नको. एक तर मग कर
पण का म्हणजे आता हे पोरांना का बदल नकोय, मग हे जे आहे तेच का कंटिन्यू करतायत?
तिथले पॉलिटिक्सच इतकी खूप म्हणजे इतकी खालच्या पातळीला आणि एकदम खराब झाली आहे ना जातीमुळे, लालूपासून आधीपासूनच, आतापासूनच नाही आधीपासूनच ते, तर तिथून बाहेर निघायला ऑलमोस्ट एक नेक्स्ट जनरेशन लागेल. जे आता खूप लहान आहेत ना ते जेव्हा जे आता बोलताय असं की रंगबाजी करेंगे वो करेंगे, त्यांना एक सर्टन लेवलवर आल्यावर समजेल की नाही हे सगळं चुकीचं आहे, आपल्याला काय करायला पाहिजे. प्रशांत किशोरने अजून दहा वर्ष काम केल्यावर ते येऊ शकतात, तेवढं घडेल, लगेच नाही होणार, कारण की चेंज कधी बी असं सडन नाही होत, एक ग्रॅज्युअल चेंज होतो, असं लगेच नाही होणार. तर हे खूप पन्नास साठ वर्षाचा इतिहास आहे त्यांचा की नाही होते एवढं, हळूहळू होईल, दहा वर्ष पा वीस वर्ष लागतील, पण होईल, डेव्हलप होईल, काम होईल.
अरविंद, काय वाटतं एकंदरीत हा जो निकाल झालेला आहे, विरोधक टीका करतायत की निवडणूक आयोगावरती टीका करतायत, ज्या पद्धतीचं राजकारण झालंय, महिलांना प्रलोभनं देण्यात आले अशा पद्धतीचा आरोप करतायत, ह्या सगळ्यामुळेच एनडीएचा विजय झालाय असं वाटतंय आणि त्याचे महाराष्ट्रावर काय परिणाम होतील?
सर, वास्तविक बोलायचं झालं तर बिहारचे निकाल आताच एक दिवसापूर्वी लागला.
बिहारचा निकाल हे भारतीय जनता पार्टीचं मायक्रो प्लॅन मायक्रो प्लॅनिंग आहे. कुठलीही निवडणूक करायची असेल तर त्याला प्लॅनिंग लागतं. भारतीय जनता पार्टीनं एका कुटुंबामध्ये एका महिलेच्या अकाउंटवरती डायरेक्ट डी बी टी दहा हजार केलं. एका कुटुंबामध्ये दोन तीन महिला असेल तर त्या कुटुंबामध्ये तीस हजार बल्कन पैसे आलं. आता गोपनी साहेबांनी सांगितलं, ह्या तरुणांनी सांगितलं की बाबा पेन्शन चारशेवरनं अकराशे केले. असे त्याचे तीन चार फॅक्टर आहेत. पण जे नुसतं तात्विक पोपटासारखं बोलणं, कुठलंही काम करणार नाही, ग्राउंड लेवलला न जाणं, कुणाच्या मातीला धनीला न जाणं, असे एक प्रशांत किशोरसारखी व्यक्ती आहेत ना की जगाला सल्ला देणं, राज्याला सल्ले दे सल्ले सल्ला देणं ही लोकांना आवडत नाही. लोकांच्या सुखादुखात सामील व्हावं लागतं, जावं लागतं. आणि लालू प्रसाद यादवचं मस्ती आली ती मस्ती लोकांनी जिरवली. आणि भारतीय जनता जनता पार्टीचं मायक्रो प्लॅनिंग, नितीश कुमारने केलेल्या योजना फक्त आता भारतीय बिहारच्या इलेक्शन झालं, पण सरकारला मी मा सांगू इच्छितो की जनतेने तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिला आहे, मतदान दिलं आहे, त्यांचं पाणी असेल, लाईट असेल, शिक्षण असेल, हा सुविधा व्यवस्था करावी. कारण पाठीमागच्या काळामध्ये अकार्यक्षम सरकार असल्यामुळं मुंबईला पुण्याला लोंढच्या लोंढ ट्रेन येत होते. हे कुठं तर थांबावं असे या सरकारला एक तरुण म्हणून माझी अपेक्षा आहे.
पण महाराष्ट्रावर काय परिणाम होईल?
महाराष्ट्रावर परिणाम शंभर टक्के होणार की महाराष्ट्रात पण काही तात्विक गडे आहेत की राजकीय भाषेवर बोलतात, काम झिरो, पण मीडियासमोर येऊन मीडियाचा चेहरा करून तात्विक बोलतात, त्यांना चपराक बसली की बाबा भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य नेत्याला वरच्या फळीला नेऊन ब- बसवतो.
कारण निवडणूक आहेत पुढे.
त्या पक्षामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तुम्ही बघा आणि इथल्या महाराष्ट्रातल्या राजकारणाचे राष्ट्रीय अध्यक्ष बघा. राष्ट्रवादी म्हणलं की शरद पवार, काँग्रेस म्हणलं की गांधी, मनसे म्हणलं की राज ठाकरे, शिवसेना म्हणलं की उद्धव ठाकरे. पण भारतीय जनता पार्टी हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला, तळ्यातल्या कार्यकर्त्याला, काम करणाऱ्या ग्राउंड लेवलच्या माणसाला पदावर बसवते, त्याला सत्तेत नेते आणि सर्वसामान्य कुटुंब राज्याच्या कायद्याच्या सभागृहात गेलेली भारतीय जनता पार्टीमुळे. त्याचं उदाहरण सांगितलं, गोपीचंद पडळकर असेल, राम सातपुते असेल, अशी लोकं जी वास्तववादी बोलतात आणि ती कायद्याच्या सभागृहामध्ये जातात. आणि तात्विक ज्यांनी पन्नास पन्नास वर्ष महाराष्ट्र लुटला, ज्यांची सत्ता दोनशे अठ्ठ्याऐंशी टक्क्यांनी या महाराष्ट्रावरती जवळजवळ साठ वर्ष राजकारण केले, त्यांना चकुट चपराक बसते. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीने असल्या माणसांना संधी दिली, ज्यावेळी ती चांगलं विधायक बोलायला लागलं किंवा कायद्यावर बोलायला लागलं, पॉलिसीवर बोलायला लागलं की त्यांना येड्यात काढायचं, खुळ्यात काढायचं. हे आता बिहारच्या इलेक्शना इलेक्शनामुळं ह्या महाराष्ट्राच्या राजकारणात तात्विक बोलणं, लय हुशार असल्यासारखं बोलणं ही चपराक बसली. आता शिवदीप लांडे तो त्याला त्यांना काय वाटलं की बाबा मी I P S अधिकारी आहे, लोक सेल्फी काढायची, तरुण पोर सेल्फी काढायची. त्यांना सेल्फी काढत नव्हती, त्यांच्या पदाला त्यांच्या वर्दीला बघून पे लोक सेल्फी काढत होते. पण राजकारण तसं होत नसतं. कुठल्याही पक्षाचा नेता कार्यकर्ता ज्यावेळी लोकांमध्ये जातो, लोकांच्या सुखादुखात सामील होतो, आयुष्य तारुण्य घालवतो, त्यावेळी लोक त्याला ॲक्सेप्ट करतात. तुम्ही अचानक श्रीमंत होणं, एखादी शासकीय नोकरी असल्यामुळे लोकांचा तुमच्यावर प्रभाव असणं असं नाही. ह्या अनेक गोष्टी त्या बिहारमध्ये घडल्या आणि ह्या बिहारचा आदर्श देश घेईल आणि महाराष्ट्राचं साहजिक आहे, शेजारचं राज्य आहे, तो आदर्श घेईल. इथून पुढं जो प्रामाणिक काम करेल, सर्वसामान्यांच्या सुखादुखामध्ये सामील होईल, राजकीय पॉलिसीमध्ये सहभागी होईल, शैक्षणिक धोरण चांगलं राबवेल, पाण्याची व्यवस्था चांगली करेल, कोयता गँग पुण्यामधली थांबवेल, अशा लोकांनाच इथली लोकं मतदान घेणार. पैसे कुणाचेही घेतील, काही करतील, पण जो चांगलं काम करतोय त्याला मतदान देणार. मी भारतीय जनता पार्टीचा कुठला प्रवक्ता नाही किंवा कार्यकर्ता नाही, एक माझं प्रांजल मत मी व्यक्त करेल. धन्यवाद.
तुझं काय म्हणणं?
तुम्ही जसं आता सांगितलं की महाराष्ट्रावर परिणाम काय याचा बिहार इलेक्शनच्या, तर आज आपल्या पुढे आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहे मुंबई किंवा सगळीकडेच आहेत, तर मेन मुंबईमध्ये जे फॅक्टर्स आहेत की लोक म्हणताय की बाकी पॉलिटिशियन की त्यांना नका येऊ देऊ, त्यांना नोकरी कशाला देताय असं तसं. मी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये आपले जे लोक आहेत त्यांना जे खा खालच्या पातळीचे जे कामं आहेत ना ते करायचेच नाही आहेत. लाज इतकी जास्त आहे त्यांना बिचाऱ्यांना, त्यांना तिकडं काही आहे नाही, त्यांना माहिती आहे की आपल्याला जे करायचं आहे इथं. आता मी फ्रूट प्लेट खातो, तो बी तिकडचाच आहे, तो काम करतोय, आपला माणूस करेल का ते काम? नाही करणार. तो चहा चहा वगैरेपर्यंत तरी ठीक आहे, आपला माणसं आपले माणसं करताय महाराष्ट्राचे लोक, पण बाकी इतर लोक, बाकी इतर कामं म्हणा, बारीक बारीक एकदमच बारीक कामं की ती जी आपली जी सेल्फ रिस्पेक्ट आहे आणि ते इगो खूप जास्त येऊन जातो मग की बा आपण आपण मराठी आहे ना, आपण महाराष्ट्र, ती खालच्या पातळीचे काम करत नाही. आपल्याला पाहिजे तर फक्त मग आपण गव्हर्नमेंटकडनं बी अपेक्षा ठेवतो की यांना फक्त सरसगत गव्हर्नमेंटमध्ये सगळ्यांना नोकरी पाहिले, कलेक्टर बनायचं सगळ्यांना, काही ना काही गव्हर्नमेंटमध्येच पाहिले. इतर बी भरपूर का एंटरप्राईज बिझनेस वगैरे करा तुम्ही, सगळं कसं करू शकता, पण ते करायचं सोडून बाकी मराठी वगैरे यांना बिहारमधून आकला, इकडं महाराष्ट्रामधून आकला, हे सगळा पानसटपणा आहे. त्यांना त्यांची गरज त्यांची बी, असं नाही की आपणच सगळं करायला पाहिजे. आपण केल्यावर मग परत दुसरं काहीतरी अजून प्रॉब्लेम येतील, ते आहे ते करतायत का, मग त्यांचं त्यांचं करू द्यायचं. त्यांना काही अडचण आहे मराठी वगैरे, मराठी बोलणं आहे, आता त्यांची प्रॉब्लेम आहे, ते काय करतील आता, त्यांना मराठी नाही येते, ठीक आहे ना, नाही येते नाही येते, शिकून जातील ते. हां हा माज करणं की आम्ही मराठीच बोलणार नाही असं हे थोडं चुकीचं आहे. तसं नव्हतं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये राहत आहे, जर दहा वर्ष माणूस काम करतोय महाराष्ट्रामध्ये, बेसिक अंडरस्टँड येऊनच जाते की महाराष्ट्र मराठी माणूस काय बोलतोय. तसं नको, माज नको पाहिजे फक्त जास्त गोष्टीचा. जर नाही येते तर नाही येते, काय हरकत नाही, एवढा आहे.
सर, शेवटचा प्रश्न आहे माझा, विरोधकांनी या निवडणुकीतनं महाराष्ट्रातल्या विरोधकांनी प्रामुख्यानं काय धडा घ्यायला पाहिजे?
महाराष्ट्रातल्या जे विरोधी पक्ष आहेत आता भाजप आणि त्यांची आघाडी, आता कसे होते समीकरण माहीत नाही, तर त्यांनी याच्यातनं धडा घेतला पाहिजे की फेक नेरेटिव्हपेक्षा आपण जनतेमधनं थोडंसं क्वेश्चन तयार कराव्यात, जनतेच्या गरजा काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत ते लक्षात घ्यावं, त्या पद्धतीनं आपल्या निवडणुकीच्या अजेंड्यावरती ते मुद्दे असले पाहिजेत. विनाकारण त्या निवडणूक आपल्या ज्या संस्था आहेत, भारतातल्या महत्त्वाच्या संस्था आहेत, लोकशाही व्यवस्थेनं आपल्याला दिलेल्या संविधानानं, त्या कमजोर करून त्याच्यातनं काहीच हासिल होणार नाही. त्या संस्थांचं अस्तित्व, त्यांचं शाबूत राहणं फार गरजेचं आहे. त्या कशा चांगल्या राहतील त्या बघितलं पाहिजेत. आणि महत्त्वाचे मुद्दे जे आहेत की जे मतदारांना अट्रॅक्ट करतील, जे गरजेचे आहेत आणि खरोखरच त्याच्यामध्ये सरकार कमी पडलं, विद्यमान सरकार कमी पडलं असेल किंवा त्या त्या भागातल्या जिथं निवडणुका आहेत त्या भागातले सरकार कमी पडले असतील तर त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि योग्य पद्धतीनं समीकरणं जुळवली पाहिजेत. बेरजेचं राजकारण फार महत्त्वाचं आहे अलीकडच्या काळामध्ये आणि ते बेरजेचं राजकारण करण्यासाठी या पक्षांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी धडा घेतला पाहिजे आणि त्याच्यातून रणनीती आखली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये एक मुद्दा मांडला गेला की बिहारचे जे आपल्याकडे लोंढेच्या लोंढे येत आहेत, आपल्या शहरांमध्ये जर बघितलं गेलं तर प्रचंड लोंढे आल्यामुळं इथली व्यवस्था जी आहे हतबल झालेली आहे. म्हणजे इथे वाहतुकीचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे, राहण्याच्या सुविधा असतील, कायदा सुव्यवस्थेचे विषय असतील, अलीकडे पुणे असेल, मुंबई असेल, आपण जर बघितलं गुन्हेगारीकरण जे आहे हे मोठ्या प्रमाणावरती वाढताना दिसतंय. मग याच्यावरती कंट्रोल करण्यासाठी यांच्याकडनं कधी विरोधी पक्षानं आवाज उठवला का, कधी आंदोलन केली का? इथल्या नागरिकांच्या समस्या घेऊन जर तुम्ही उतरला, इथल्या प्रत्येक घटकाचा विषय जर तुम्ही समजून घेतला तरच तुम्हाला मतदार तुम स्वीकारतील आणि तुम्हाला मतदान करतील. तुम्ही अजूनही हवेत राहिला आणि जातीय लांगुलचलन करणं, धार्मिक लांगुलचलन करणं, विशिष्ट धर्माला लांगुलचलन करणं हे परवडणारं नाही. विरोधी पक्षानं निश्चितपणे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्या मुद्द्यांना हातामध्ये घेऊन निवडणुका लढवल्या पाहिजे. दुसरा अजून फॅक्टर सांगतो, घराणेशाहीचा फॅक्टर भाजपमध्ये शिरलेला आहे, खूप मोठा झालेला आहे, काँग्रेसमध्ये आहे, अजूनही त्या सरंजामी लोकांना हे सांभाळत बसलेले आहेत. कुठेतरी आता नव्या पिढीचा विचारधारा समजून घेतली पाहिजे की नको आहेत आम्हाला ही जुनी, आम्हाला लोकांसाठी काम करणारी तरुण पिढी पाहिजे, चांगली लोकं पाहिजेत, प्रशिक्षित लोकं पाहिजेत की जे या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करतायत, करणार आहेत, करत राहतील. अशा लोकांना प्रतिनिधित्वाची देखील संधी दिली पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
तर आपण पाहिलं की ह्या सगळ्या प्रतिक्रिया होत्या बिहार निवडणुकीवरती. याचा आगामी काळातल्या महाराष्ट्रामधल्या देखील राजकारणावरती परिणाम होईल असं सांगण्यात येत आहे. त्याबरोबरच विरोधी पक्षांनी देखील कुठेतरी आत्मचिंतन करून ग्राउंड लेवलला काम करण्याची आवश्यकता सांगण्यात येते. तर तसे तसं थांबूयात. धन्यवाद.